हळू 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 घ्या, हळू थांबू की गाडी थांबू रे. असं आहे सायंदर गेलं वरती की पुढं आहे ना, ना ते आला साईंदर बघा कसला विषय हार्ड आहे.
रोडवर येणार की.
डायरेक्ट हात घातलीस की घालतेस ना. हा ना, त्याला विचार नसते का यो? गावते काय गावला गावला वाढ बली की जय. कुठले?
हे पंचवीस.
वा वा, काय करायचं? Hi guys, welcome to my blog. तर आम्ही आज आलोय बारक्या पोरांची दहीहंडी आहे, आता बघायला चाललोय. गँग आमची घेऊन चाललोय. चला, त्यांनी बोलवलंय, बघूया जरा ब्लॉग करूया आपण जाऊन. दहीहंडी बघा इथं आहे. हा विषय वाटता किती थर लाग लागतील तरी आरामात चार पाच गँग सगळी आहे इथं, पब्लिक बघा इथं. बारक्या मुलांची दहीहंडी. हा कसं दिसतंय, फोडतोय वाटतंय आज बारक्या मुलाच्या जाऊन सुट्टी नाही. फॅन भेटल्यास फॅन बघा.
बिग फॅन बाबा.
कुठलं गाव आहे? कुठं राहतोस?
वाडाली.
अडकली शाडा शाडा. युक्ती आली तर हे फोडा, दहीहंडी फोडा. युक्ती आल्या. किती थर लावणार युक्ती?
बघूया एक.
हा हे बे, यो फोडून घेतला. इथं कुठं लागले तुला? हा ती काय म्हणाल ती? काय म्हणाल तीस ग? काय म्हणाल तीस? होय काय? हम्म वाढवा, एका झटक्यात फोडू देत. म्हणते मोरया. जय. एका झटक्यात फोडले ना. थर रचा चालू झालेत, थर रचायला. फुटत्या फुटत्या आता फुटत्या. पडले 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 पडले. काय रे फॅन लाव काय कसा आहे? आरडा नुसते आरडायला.
हंडी फुटलेली आहे. गोल्या आमचा ऑपरेटर वरती ऑपरेटर.
परत एकदा हंडी.
हा, होऊन जाऊ दे विषय.
परत एकदा हंडी.
परत लावणार आता विषय आडा सोडा. ए, होणार होणार, शंभर टक्के होणार. दुसरी लावले बाबा आता परत तिसरी. अरे, एक मिस केलं मी. मला कॉल लावून जाऊन आलो एक. मुलींची आहे आता फोड नाही तर तुझ्या आबरूच काढतो बघ. अध्यक्षांची घ्या, अध्यक्ष यामध्ये. मुलींची मुलींची दहीहंडी आता फुटते का बघूया आपण. की जय. तिला फीड येते ना, ती चढली ती ती म्हणाल ती ना मग अशी युक्ती म्हणा लागलेली. ए, जाव की माग उभर जा.
अरे, रोनाल्डोला खाली सपोर्ट.
जरा पुढं जरा. फोडायची फोडायची. वरती बघ, वरती बघ, वरती बघ, वरती. हा, पडतो काढता गावाला नारळ गावते काय गावला गावला. वाढ बली की जय. इव. कुठली कुठली ही बोलायची काम आहे, काय कामाची नाही, लक्षात ठेव.
द्या म्हणा फडचल काय करायला.
यश लहान असल्यापासून दहीहंडी सहभागी करतो. एवढा रेडा झाला ते जाईन झाला आता. जा की पुढं.
तो जुनी गोष्ट गल्लीचा गोविंदा, जुनी गोष्ट गल्लीचा गोविंदा आहे याचा.
अरे, इकडे बघ रे, इकडे पण आला बघायला. हा, गोविंद आयची हो.
गोविंदा म्हणजे हे काहीच नाही. ओमदा म्हणजे ते अंडीवर खालचे आलते हे सांगाले बाबा.
हा हा, त्यामुळे डायलॉग मारे चालते का? जाकी एकदा. ए, जागा.
उभा राहायला पाहिजे दोघं.
इथं आणि किती उभारणार वरती?
त्याच्यावरती दोघं जण.
वरती तीन थर लागायला पाहिजे.
ओमदा त्यांनी काय दहीहंडी घरात.
सपलं सपलं, उठता येत नाही त्याला. त्याला उठता येत नाही बघा माझ्या भावाला.
कुठलं मर्दा तुझी ऍक्टिंग भारी करायला.
भुई चक्कर वर आणि भुई चक्कर टू भाऊ भाऊ.
ओ हो, धर, जा की रे पुढं. माग रे माग. चिटिंग करता है तू.
ए नाही नाही, वरती घे. अरे वरती घे की वरती.
अरे ओम दा सपोर्ट.
किडी कडा लागले. किडी मजा करायला तिची.
मी का म्हणायचं?
सम्या का म्हणायचं रे? अरे सम्या काय
केडी वगैरे बघा, केडी आमच्या गल्लीतली पोरं. सम्या
लाईव्ह बघायला क्लासमध्ये विपुल विपुल आलत बघ.
कुठं बघाल? कधी लाईव्ह केलेलं मी? लाईव्ह मध्ये? होय, चढा धाम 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 धाम. हो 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 हो, घसारलं घसारलं. केडी लाल पण झाला केडी. काय बस.
काय सांग, काय म्हणलं तुम्ही त्याला मग लाईक शेअर सबस्क्राईब करा. हा
मन मन
लाईक शेअर सबस्क्राईब
हा कसा आहे विषय? होय होय होय, हाय हाय. तिकडे बोला, पोरं पडायची तिथनं. गोटा चढला आता वरती, बघू शकताय. चढण कर. हा राज आला, राज आला. हळू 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 हळू. ह्यो पाय चप्पल गेला इकडे याचा. गोट्या पडतोय. अरे घसारलं घसारलं घसारलं. काय कोण योगायचा?
मला माहित नाही, हिनं नाव सांगितले, हिनं सांगितले. Hello vlog, welcome to my guys. Hello vlog, welcome to my guys.
दहीहंडी फुटायची तोच खाली.
आका बाय.
बेस मोठा आहे त्यामुळे चालतोय. वली की जय. वरती अजून आणि घ्या खांद्याव, वरती अजून आणि घ्या बारक्याला.
जाऊ दे.
जय जय जय. चला रे, कशी हाड जाऊ पोरांनी फोडलेली आहे. जय दुर्गा माता. की चार पाच दहीहंडी, चार फोडले काय? पाच पाच सहा. चलो आम्ही जातो आता, निघतो. प्रसाद घ्या, प्रसाद घ्या.
पुढील वर्षी जमलं तर प्रत्येक गल्लीतल्या गटाला एक एक बोलवणार.
शंभर टक्के. आमच्या भगवारक्षकच्या पण पोरांनी बारकी इथं दहीहंडी फोडली चौकात. त्याच्या फक्त फोटोज आहेत. बाहेर गेलेलो त्यामुळे मला व्हिडिओ करायला गावाला नाही. ते फोटोज बघा तुम्ही. सर्पप्रेमी कोटू डायरेक्ट हात घातलीस की घालतेस ना? हा ना, त्याला विचार नसते का यो? हा विचार नसते.
विषारी नसतोय परंतु चावतोय बेकार.
होय काय? कसला रे डेंजर आहे सोड कारभार.
काट घालून येतो नाही नुसते.
आज आम्ही आलोय गडहिंग्लजला, टर्फला आलोय. जमलोय आता मी लय. घे घे. Goal, nice goal, nice goal. हा एक number. Nice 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 nice. घेऊन चल, घेऊन चल. अरे यार शिट. काय रे पोरानू, कुठे गेला? कसा आहे? कधी आलायस? हा कधी आला? हा सकाळी कुठे गेला खेळायला? कुठं जातोस? अरे थांब की, अरे थांब की समर्थ, थांब की.
मामा काय चांगला घ्या इकडे.
नाही.
गणपत गल्लीतील श्रावणातील पूजा आज पार पडलेली आहे.
हा
तरी सर्व भक्तांनी तरी सर्व भक्तांनी प्रसादाचा लाभ घ्यावा.
हा हा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव.
अरे रेसिपी
तो
ए, टाक टाक चल.
दोन.
किती किती टाकला?
आता पाच करायचे. सोमनाथ आला की आणि एक इकडे बस, विजा बसते मग.
तीन.
अरे कवडी तुझ्या ह्याच्यात आहे.
हे मध्ये आले.
अद्वैत खेळ.
त्याला मगापासून पडायला पंचवीस पंचवीस दहा पडले.
या.
ते वरती का सारखं पडल्यामुळे लागायला नाही.
हा हा जाऊ दे.
अरे अरे अरे, पंचवीस नाही, चार.
पंचवीस पंचवीस चार.
नाही.
अरे या तीन अशा पडल्या.
काय पाहिजे? पंचवीस बारा.
बारा. या अशा पडल्या, पण पाच अशा पडल्या आणि एक अशी पडली की पंचवीस.
असं काय व्यवस्थित शूटिंग कर, व्यवस्थित
अलिबाग अलिबाग दाखवायचं असते.
नीट तरी दाखव मग.
तीन. झाले व्यवस्थित.
काकांचं की जरा धरे कॅमेरा.
आता पकडे ना काय? हे काय बघ किती बघ.
हे दोन. देशी लाव, देशी लाव.
कमी लागला शूटिंग.
हा.
हे
बाळा काय काय.
त्याला मगा म्हणजे पंचवीस पंचवीस पडले.
चार.
हे पुढे ते पुढे.
ते हलवायचं की हलवलं नाही ते तिथं मधलं.
पहिले नाही, चारच.
कॅमेरा फास्ट नाही.
हे दहा आहे बघ आता. दोन.
दोन.
विशाल एका
अरे आता सुमिता सुमिता आलेला आहे.
मागे घे रे, मागे.
आता कुठे जाऊ? ओंकार राजा अंगावर.
ग्लास टाकायला हे बरं टाकायला.
नाही, हेच चालतंय.
हे पंचवीस.
हे पंचवीस.
वा वा वा, काय करायचं
हा.
टाक आणि टाक.
आणि टाक.
मी मी पहिल्या क्लासमध्ये पंचवीस मारलो सुमिता.
पंचवीस तीन.
तीन कट्टी धर, चल कट्टी धर कट्टी धर.
हे कट्टी कट्टी ठेव त्याला उचलून.
ठेवा असं
रे रे.
हात मोडून द्यायचा.
हे फेक पडले.
मी ना हो होती.
तीन.
तीन तीन दिवशी
तीन.
हे तिला दे, तिला दे, तिला दे.
हिला हिला हिला. हॅलो हॅलो,
ही लुडो मॉडर्न ओल्ड लुडो. हा ओल्ड लुडो आहे, ओल्ड
बा.
हे जरा बाहेर पाठव, पप्पू थांबलाय बा, आली पग घेऊन.
लुडो.
अरे वा, भारी.
दहा. हे दहा पडले.
अथर्व दादा पेटलाय.
दहा.
अरे काय रे अथर्व दादा, त्याला कळलं, झोप आली त्याला.
हे हे तापले.
खुश आहे, खुश आहे, खुश आहे.
तिला बी लागत नाही कुठं.
हा, पुढे काम किती बरोबर आहे.
हे लागत नाही कुठं, पंचवीस लागत नाही.
आणि आपलं तिडकर होते की.
हे
आमचे विरोधक आहेत, आम्ही तुम्हाला कापणार.
तीन.
सोडत नाही.
राहिले की दहा एक दोन तीन राहिले की.
त्याला सोडत नाही
सोडत नाही, तटत नाही.
लावून ठेवा.
शांत बसलंय ते, त्याला कळ ना काय तुमचं काय आला.
हे- हे असं असं.
आम्ही सगळे मारून टाकणार तुमचा सगळं विषय कटवून टाकणार. कमेंट आले, उद्याचा पेपर आहे म्हणून
चार पाहिजे हा.
व्यवस्थित ठेवा.
चार पाहिजे, चार.
स्टोरी टाकूया. पेपर आहे उद्या, पेपर आहे उद्या, सायन्सचा पेपर आहे उद्या.
एक नंबर. विरोधक आपल्यात नव्हता, आता काय करायचं? काहीतरी करा शकुनी मामा. काय चाललंय काय आपल्या साम्राज्यामध्ये? तीन मारून एक मारेला यांचा, तिथे एक मेलेला यांचा. विषय हार्ड. जागा बदलले आम्ही आता मस्त खायला येतो. बा
मी गेला.
अलिपाक.
आणि कोण गेलं आमचं?
तर आम्ही आज चाललोय, साडे दहा वाजता झालेत आणि आम्ही चाललोय बाळूमाला. आणि आज आमोशा आहे, पहिल्यांदाच चाललोय बाळू माझ्या नावानं. विषय जरासं कंजेस्टेड बसल्या आमची पोरं, खरं जायचं सुट्टी द्यायची नाही. चला, कसं आहे भंडारा आपल्याकडे अजून अवेलेबल आहे इथं डायरेक्ट बाबा माझा.
डायरेक्ट आजारात.
गोला लाव, गोला दिसला इकडं. विषय हाडा थोडं. प्रतीकला बी लावा. गर्दी बघा इथं केवढ्या, मागं अजून एक किलोमीटर मंदिर पुढं आणि गर्दी बघा, लाईन बघा, नुसत्या गाड्या आहेत, नुसत्या गाड्या आहेत. पब्लिक बघा केवढा इथं. आम्ही वरती ब्रिज वरती लावल्या गाडी. विषय हाडा. गर्दी बघा इथे केवढी आहे. धूर धूर, नुसता गर्दी, नुसता गर्दी. माणसं बघा, माणसं झोपायला लागली इथं. सांग भलं, केवढी गर्दी आहे बघा, केवढी माणसं झोपल्या तिथं. विषय हाड. दर्शन ओके मध्ये झाले.
आता जायला आता माझ्या.
हे सगळं पॅक असते काय?
हळू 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 घ्या, हळू थांबू की गाडी थांबू रे.
होय ना रे.
साय सायंदर गेलं वरती की पुढं आहे ना, ना ते आला साईंदर बघा कसला विषय हार्ड आहे.
मारे का रोडवर येणार की झूम कर झूम.
हळू घे, हळू घे, हळू घे. पहिल्यांदा बघितलं असं मी साईंदर.
गेलं गेलं आता.
राधा आणि कृष्ण आलेले आहे तिथं, बघू शकताय. आयला भारी झाली साईज की ग. हा दात जरा जाई झाला वाटतं इथं, दात जरा हा किडला जरा दात.
किडलाय.
शूट करायला पोरी कसे आहे? हा तू कोण आहेस आणि तू?
कृष्ण. राधा.
आ कशी सजल्यात बघा. विषय हार्ड आहे सांगा. शूट झालेलं आहे ओके मध्ये. चला.